देवाला वात उदबत्ती पण लावून घेतली होती. आणि इथं आपली वाटाण्याची मस्त अशी भाजी झाली. आता मसाला पण आणला ह्यांनी. आणि ओमला म्हणलं अभ्यास कराय बस. देवबापाच्या पाया पड. हे चांगलं भाजलं बघा. काय म्हणतात? उत्तप्पा. तर आता 1 वाजली आणि सकाळी लसूण पण नाही वाळाय टाकला, तेल लावून थोडं. लय म्हणजे लय उशीर झालाय बघा. सकाळी ह्यांना आप्पाला राजूला ह्यांना देवाला जायचं होतं, त्यांचं उरकलं. ओमची शाळा, दुर्गा रडत होती, काम करून देत नव्हती. सामान आणलं परत मार्केटला जाऊन. आणि आता आत्यांनी बघा एक ताटली भरून कांदा कापला. पडला का मोबाईल खाली? उन्हात टाकलाय कांदा, नुकताच संपला. कशाचंच नियोजन नव्हतं, कारण आपली राधू होते आजारी, तिला पण आता बरं वाटायला लागले. आता एवढं तेवढं खेळते. औषध पण पाजायचं दुपारचं. आणि ह्यांचं कांद्याचं तर लय वाकडं या. कांदा चिराय बसला, उशीर झालाय. बरं नाही बघा काय आता. कांदा चिराय बसला. आणि लसूण पण आता उन्हात टाकलाय, एवढे अर्धे टाकले, थोडा कमी पडतोय. फुल तास भरून लसूण लागतो. सपाटच झाली म्हणून अजून फोडायचा. बघू आता चूल पेटवायची, तोपर्यंत कांदा आणि लसूण उन्हामध्ये तळतोय. लसूण सोलाय आज उशीर होणार आहे.
आणि पिहुड्याने बघ काय घातलंय.
पिहुने खाते कुरकुर.
पिहुड्याने साडी घातली आणि मम्मी मी दिसते, मी पण साडी घातली.
कशाला खाते पिवड्या? दिसते. औषध प्यायचं दुपारचं राधा. बाप्पा तू खालच्या घराला वरण भात खाऊन जा, नाही तर इथं डब्यात घालून आण पोरं खाते. होय होय. मी चिरती घरी जाऊन थोडं आणा वरण भात जावा. आता 5:30 वाजल्या बघा. आणि आता एवढं माझे कपडे धुवून झाले. मग अशी आम्ही मसाला करून इकडं आलो. कांदा हे ह्यांनी डंक्यावरती कुटाय दिला बघा तिकडं नेऊन. आणि कपडे धुतली. ओम पण आला शाळेतनं आणि पण कपडे बदलली. ह्याला म्हणलं आता खाऊ हे खाल्लाय, अभ्यास कर, करतो ना. आणि राधू पण वरच्या घरी गेली. तिला थोडं फळं हे चारली खायला. वरण भात काय तिने खाल्ला नाही, नको म्हणते. मला खाऊ वाटाना म्हणते वरण भात. तर मी पण वेणी घातली. माझा त्याला अवतार बेकार झाला होता बघा. आणि आता ते थोडंसं करायचं आहे, जे सांगितलं ते करायला लावलं होतं ते करायचं आहे. आपण म्हणलं लवकर कर, मला कामावर जायचं आहे. तर धुवायचं कोणी धुकी ह्याला थांबी देते चिरून. सकाळी देवाला नेलतं ना, ते आजच्या आज करायला लावलं. जे असेल ते मी काय सांगत नाही. तर इथं तर सकाळीच भांडे घासले होते. दुर्गाचं पण गंध पावडर केलं. आणि रोज एका एका ताईंचं फोन येतात, दिवसात 3-3 4-4 फोन येतात राधूला बरं आहे का म्हणून. आता पण ह्यांनी फोनवरच बोलत होतं बाहेर. आलं बघा घरात, आवाज होता मोबाईलचा.
तर त्या ताई बघा सांगतात, एक डॉक्टर आहे, ती पोटाला हात लावला तर लगेच कळतं, फरक पडतो. त्यांच्या घरात पण फरक पडला. तर आम्ही पण विचार करतो राधूला तिथलं पुण्याला न्यावं डॉक्टरकडे त्या. बघू, कारण ती तेवढ्या पुरतं गोळ्या औषध आणि सूज ओसरती आणि परत लगेच येते 1-2 महिन्याने. तर त्या ताईंनी पण सांगितलं, बराच वेळ झाला बोलत होत्या. तर म्हणलं बघू, ह्यांनी नंबर घेतलाय डॉक्टरचा, आहे ना मग घेतलाय ना, न्यायचे का राधूला तिथं? ते राहून राहून 2-2 महिन्याला तसंच होतंय ना तिला.
हा नाही.
चांगलं म्हणजे फरक तरी पडेल नाही का, इथं 4-5 दवाखाना करेपर्यंत. मसाला झाला का कुठून?
झालं.
मसाला भरायचा परत. चला मी राधूचं ते काय करायचं ते करून घेते. फरशी पण पुसली. राधू वरच्या घरी गेली. इथे म्हणली मम्मी थोड्या वेळानं मला जायचंय म्हणली बाहेर आजी संग फिरायला. कपडे तर टाकला तिकडं वाळाय. ह्यांचे कपडे कधी वाळतात माहीत नाही आता. तिकडं 2 पॅन्टी टाकल्यात, इथं एक टाकली, ह्यांच्या 3 पॅन्टी आता मुलांचे कपडे तरी आज काय एवढे नव्हते. असू द्या, आता ते करते आणि स्वयंपाक पण लगेच करून घेते हातासरसकट, म्हणजे मसाला भरायला आपलं रिकामं झालं. आणि राधूला खायला करते काहीतरी, उद्या शाळेत जाईल म्हणजे राधू. आता इथं चहा ठेवलाय बघा दुधाचा, आणि त्याच्यामध्ये विलायची लय दिवसातनं टाकली आणि अद्रक, अद्रक तर रोज असतं चहामध्ये, पण विलायची अद्रक टाकली आणि थोडं हे पाणी बघा. तर मी चहा कसा करते ते तुम्हाला दाखवेन वेगळ्या ह्याने. आणि दुर्गा माव बघा इथं कशी करते, वैताग देते. दुर्गा का ग तसं, दुर्गा पाणी खेळू नको. करा म्हणलं होतं पड दिसणं, पटापटा उरकून घ्यावा म्हणलं होतं, मग पोरगी काय करून द्याना, पाणी सांडायला लागली, वाळलेली जागा वल्ली केली. तर आता देवाला वातुतबत्ती करावं, 6 वाजून गेलं तर. आणि इथं बघा मी आता भाजी करायला लागले. तर मी रात्री वाटाणा भिजाय टाकलं होतं, ते सकाळी माझ्याकडून तसंच पाण्यात राहिलं. तर आता मी करते वाटाण्याची भाजी. त्याच्यासाठी बघा इथं मी सगळं सामान तळून घेतलंय, कांदा आणि जिरे, लसूण आणि अद्रक कुटून घेतलंय बघा. आणि कढीपत्ता पण टाकलाय आणि मोहरी टाकली फोडणीला, आपला घरगुती काळा मसाला टाकलाय मस्त असं. इथं पेस्ट मी तळून घेतली, निम्मं टोमॅटो चिरून टाकलंय, निम्मं बारीक करून टाकलंय लसणामध्ये. तर असं सामान तळतंय. आणि वाटाणा पण थोडा भाजून घेतला तव्यामध्ये, म्हणजे पडदिसनं शिजत. आपणना द्यायचा डबा. आणि इथं शेंगदाणे भाजून घेतल्यात. दुर्गा बसली काकला माझ्या, काय करून द्याय नाही बघा. मसाला हलवला होता पण आता एका हाताने काय जमायचं नाही मला. आणि ह्यातला वाटाणा थोडा दुर्गा मावसाठी ठेवायचा आहे मिठाचा करायला, तिला आवडतो बघा दुर्गाला. खाली उतर ना थोडी, उतर की खाली. टायमिंग किती झालाय, आप्पा एवढ्यातच गेल्यात कामावरती, 7ला जात्यात, तर वरच्या घरी गेला. तर राधा तर काय इकडलं तिकडे येडा घालते.
काय पोरगी करून द्यायना. मस्तपैकी सगळं सामान वाटाण्यामध्ये मिसळून घेतलं आणि चवीनुसार मीठ पण टाकून घेतलं. मी कसं मगू मगू शेंगदाणा खातं इकडं येडं का गाय मशे. आता पाणी ओतून घेते आणि पटकन भाकरी करते दोन. आणि इकडं बघा, भाजी करायच्या आधी मी देवाला वात उदबत्ती पण लावून घेतली होती. दुर्गा काय मोबाईल सोडा नाही, एकदा हातात पडला म्हणजे सवय लागते. आणि भाजीमध्ये मस्त असं बघा शेंगदाण्याचा कूट पण टाकून घेतला मी. आता शिजवते भाजी आणि शिजल्यानंतर दाखवते कशी झाली. झाला माझा स्वयंपाक करून. इकडं बघा, भाजी पण झाली करून, अशी मस्त अशी लागते हाताला नाही आता उघडत. आणि तव्यामध्ये मिठाचा वाटाणा केला दुर्गा मावसाठी. भाकरीचा तवा आहे तसा, भाकरी पण करून झाल्या. आणि राधासाठी वरण भात पण आहे बघा इकडं. तर चला, आता ह्यांनी मसाला घेऊन यायला लागला. तर आता मसाला भरायचा. आता वाजल्या तर 7:30 बघा. आणि म्हणलं होतं मसाला भरून स्वामी समर्थांच्या आरतीला पण जावं, पण आता जाणं होतंय का नाही काय माहीत, आरती का होते का नाही, पण पाया पडून तर यावं म्हणलं. बघू आता हे मसाला भरायला यायला वेळ लागतो. जाऊ म्हणलं ह्यांनी, उरकलंय पण त्यासाठी लवकर. आता आल्याच्या नंतर ठरवू. आता मसाला पण आणला ह्यांनी बघा, कुटून ठेवला होता. आता भरायचा आहे मसाला. 8 वाजला बघा, 5च मिनटं कमी येतं. आणि ओमला म्हणलं अभ्यास कराय बस, ABCD लय म्हणलं, वेलांटीचे शब्द माझं झालं तुला शिकवते म्हणलं. दुर्गाने कसंही माप चालू करून ठेवलं.
कृष्ण चायना टाउन फुटलाय.
हां, तेच की मी सांगितलं ह्यांना, आल्या आल्या काहीतरी कोटानच करतात लेकरं. कृष्णा एकटाच खेळत होता आणि त्याचा तीच पडला आणि त्याने सारा होट फोडून घेतलाय. हा गेलता ह्यांच्या संग. तिला म्हणलं एकटाच खेळतोय कसं काय लागलं, तर पडला म्हणली. बरं आहे का कृष्णाला? खेळतोय ना? व्हिडिओ कॉल केलता, बोलत होता माझ्या संग. आणला का डबा आप्पांचा? द्या भरती मसाल्याचा हात व्हायच्या आधी.
मामा.
तू पण जेवण कर, ज्वारीची भाकर केली, वरण आहे, भात आहे.
होय.
ओके पोरी. हा हा काय?
पेरू.
पेरू पेरूच करू नको, वरण भात खा, थोडी नॉर्मल भाकर खा, गरम गरम.
नाही, हे खायचं.
तिखट नको, वरण आहे. आणि इथं आपली वाटाण्याची मस्त अशी भाजी झाली. आणि तीनच पळ्या मी तेल टाकलं होतं आणि थोडा टिपका वर टाकलं होतं, तीनमध्ये तीन टाकू नये म्हणून. तर इथे ह्यांचा झाला आता मसाला भरून, आम्ही दोघांनी पण भरला आणि सगळं झालंय. आता बघा आज लवकर झालंय बघा पटपट. आणि आता 8:45 झाल्यात, आम्हाला जायचंय मसाला टाकून तसं देवाला. आता एक अजून ऑर्डर आली, ती त्यांनी ॲड्रेस पाठवला, ती लिहितात. किलोभर मसाला इथं अजून भरून घेतला.
काय दादा काय करतो? हाणतो ना. आणि तो असं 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 काय करत होते? असं असं इकडं बघ की, असं असं काय करत होते? पैसे मग पैसे कशाला?
पिची. मा.
खायला आणायचं वे.
खादा. हा.
हे पोट दुखतं राधू सारखं. कसं दुखतंय राधूच?
माती.
हा.
माझे मी पिची माझे.
आता आलो स्वामींच्या मंदिरामध्ये. इच्छा होती माझी राधूला घेऊन पाया पडायचं, तर बघा आज भरपूर वेळ मंदिर उघडं आहे. आरती चालू होती, आतमध्ये जाऊन आम्ही दर्शन घेतलं. राधू बसली, दुर्गा बाबा कसा टाळ्या वाजवते, तिला अजून पाया पडायचं दिसतंय. पाया पडके देवबापाच्या पाया पड. तर मसाला टाकला बघा आणि ह्यांनी म्हणलं 9:30 वाजल्यात, आता घरी चला महागारी, मंदिर बंद झालं असं म्हणलं. चला तुम्ही, मला काही सांगू नका म्हणलं. तर ह्यांना घेऊन आले. म्हणलं आज गुरुवार आहे, 9 वाजता आरती असते, म्हणलं एवढं तेवढं उशिरा बंद होत असेल. तर मग ह्यांना मी घेऊन आले. आम्ही देवाचं दर्शन केलं आणि आता चाललोय घरी. गावली बघा आरती, सगळ्या रस्त्याने म्हणते स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, आरती घावाय पाहिजे असं घोकत होते मी, आणि आरती मिळाली बघा आणि दर्शन पण झालं. चल बस. हे चांगलं भाजलं बघा. काय म्हणतात, पराठा का काय करा तो?
उत्तप्पा.
उत्तप्पा खावा, लय खायचं खायचं करत होते, खा.